नमस्कार मराठी मंडळी, माजी मुख्यमंत्री यांचे आज निधन. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य किंवा राजकीय व्यक्ती असो. तर आता अशीच काहीशी दुःखद घटना घडली आहे. माजी मुख्यमंत्र्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. तर 2006 ते 2011 या कालावधीत मुख्यमंत्रीपद भूषविलेले केरळचे माजी मुख्यमंत्री, ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते VS Achuthanandan यांचे निधन झाले आहे. ते 101 वर्षांचे होते. त्यांनी 2019 पासून सक्रिय राजकारणातून स्वतःला दूर ठेवले होते. ते केरळचे सर्वात वयोवृद्ध मुख्यमंत्री होते. VS Achuthanandan हे एक सच्चे मार्क्सवादी विचारवंत, कार्यकर्ते आणि एक प्रेरणास्थान होते. त्यांचा मृत्यू ही केरळच्या समाजवादी चळवळीला मोठी हानी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.